नमस्कार बांधवांनो सर्वांचं तुमच्या आज युट्यूब चॅनलवरती चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा मराठा बांधव ज्या ज्या वेळेला एकत्र येतात त्या त्या वेळेला कोठ्यावधीची गर्दी करतात अशा पद्धतीचा हा इतिहास आहे आणि पुन्हा एकदा आता विजयाच्या यात्रेनंतर मराठा बांधव एकत्र येणार असल्याचं कळत तारीख फिक्स झाली आहे दोन तारीख आणि या निमित्तानं विजय दसरा मेळाव्याचं आयोजन श्री क्षत्र नारायण गडावर करण्यात आलंय श्रद्धाचा विचाराचा एक आणि एकतेचा हा दसरा मेळावा या ठिकाणी संपन्न होणार असल्याचं कळत आहे दसरा मेळाव्याचे साक्षीदार होण्यासाठी मराठा बांधवांना आव्हान देखील करण्यात आलंय आतापासूनच या दसरा मेळाव्याचे बॅनर झळकत आहेत दोन ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि हा विजय दसरा मेळावा नारायणगडा या ठिकाणी होणार असल्याचं कळत आहे मागच्या वर्षी सुद्धा जरांगे पटलाची प्रचंड मोठा दसरा मेळावा नागर नारायणगडावरती घेण्यात आला होता या निमित्ताने मराठा बांधवांनी प्रचंड मोठी गर्दी सुद्धा केली होती आणि दोन दिवस हा दसरा मेळावा सुरू होता मराठा बांधव संपूर्ण महाराष्ट्र भरातून गडावरती जमले होते आणि दसरा मेळावा त्या ठिकाणी संपन्न झाला होता यंदा मुंबईवारीच्या यशानंतर अद्भुत पूर्व यशानंतर विजय दसरा मेळाव्याचं आयोजन श्री छत्र नारायणगडावर करण्यात आलंय असंही कळतय महोत्सव नवसंकल्पाचा तुमचा आमचा आनंदाचा पारंपरिक दसरा मेळाव्याचं साक्षीदार होण्याचं आव्हान देखील करण्यात येत आहे श्री छत्र नारायणगड धाकटी पंढरी म्हणून ज्या गडाला ओळखलं जातं त्या ठिकाणी जरांगी पाटलांचा हा विजय दसरा मेळावा असणार आहे आणि या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं मराठा बांधव कोट्यावधीच्या संख्येने पुन्हा एकदा होतील यात तीळ शंका नाही छत्र नारायण गडावर दसरा मेळावा भक्तगण समिती बीड जिल्हा यांच्या माध्यमातून खरं तर या सगळ्या दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं आहे आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा मराठा बांधव त्या निमित्ताने एकत्र येणार असल्याचं कळत आहे हा दसरा मेळावा आणि त्यांच्या परंपरा जी आहे आहे ती आता सुरू होण्याच्या मार्गावर जरांगे पटेल आणि मराठा बांधव यांच्यामधील जी दूरी आहे तर तीही दसऱ्या मेळाच्या माध्यमातून या निमित्तानं कायम भरली जाणार या सगळ्या मराठा बांधवांना एकत्र करण्यासाठी म्हणा किंवा विजयाचा उत्सव साजरा करण्यासाठी म्हणा यंदा हा दसरा मेळावा घेतला जाणार आहे असंही बोललं गेलं तर मित्रांनो याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा